जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती 2022 संदर्भात जी काही सध्या प्रक्रिया आतापर्यंत बघा जी फर्स्ट राऊंडमध्ये जी पहिली यादी लागली होती तर त्या यादीमध्ये 11,085 उमेदवारांचं सध्या बघा सिलेक्शन त्या ठिकाणी झालं होतं. त्यानंतर बघा 25 तारखेला जवळपास जे काही कन्व्हर्टेड जी यादी लागली आहे तर त्याच्यामध्ये 3150 एवढ्या उमेदवारांचं सध्या बघा रिकमेंडेशन सध्या झालेलं आहे. त्यानंतर पुढील जी काही यादी असणार आहे तर ती यादी म्हणजे with interview संदर्भात यादी असणार आहे, मुलाखती संदर्भात यादी. तर त्या यादी संदर्भात बघा यथोचित जे काही शासन स्तरावरून सध्या बघा प्रयत्नशील आहे यादी लावण्यासंदर्भात, तर ती यादी देखील आपल्याला लवकरात लवकर सध्या तरी पाहायला त्या ठिकाणी बघा मिळणार आहे. तर एकंदरीत जे काही यादी लावण्यामागे किंवा यादी जी जाहीर करण्यासंदर्भात महत्त्वाची जी विशेष परवानगी होती, कारण आपल्या सर्वांना माहिती आहे की ते सध्या बघा शिक्षक आणि पदवीधर संदर्भात महत्त्वाची आचारसंहिता सध्या बघा लागू झालेली आहे. तर त्या संदर्भात सध्या तरी इलेक्शन त्या ठिकाणी बघा झालेलं असलं तरी जी काही अंतिम जी प्रक्रिया आहे मतदान झाल्यानंतर जी पुढील जी काही रिझल्ट संदर्भात किंवा मग पुढचे जे काही जवळपास 5 तारखेपर्यंत म्हणजे 5 जुलैपर्यंत बघा त्या संदर्भात इलेक्शन संदर्भात संपूर्ण जे काही आचारसंहिता सध्या तरी असणार आहे. तरी देखील बघा जे महत्त्वाचे जे काही संस्थांच्या जाहिराती संदर्भात जी संच मान्यता बिंदू नामावली सध्या नोंदवही तपासणी संदर्भात विविध ज्या जिल्हा परिषदेमधून बघा पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. एकंदरीत ज्या सध्या with interview संदर्भात जी काही यादी सध्या बघा यापुढे जाहीर होणार आहे तर त्या संदर्भात हे महत्त्वाचं असणार आहे. तर सध्या तरी या ठिकाणी जे काही जिल्हा परिषद अहमदनगर आहे तर त्या जिल्हा परिषदचं बघा या ठिकाणी 26/6/2024ला महत्त्वाचं पत्र सध्या बघा इश्यू करण्यात आलं होतं. तर हे जे पत्र होतं ते अध्यक्ष सचिव जे काही संस्था आहे, प्राचार्य मुख्याध्यापक अनुदानित माध्यमिक ज्या संस्था आहे जिल्हा अहमदनगर, तर त्या अहमदनगर जिल्ह्यामधील संपूर्ण ज्या काही संस्था असेल तर त्या संस्थांना हे पत्र इश्यू करण्यात आलं आहे. आणि ह्याचा जो विषय आहे तो बिंदू नामावली नोंदवही तपासणीबाबत असा या ठिकाणी बघा विषय देण्यात आला आहे. तर ह्याच्यात बघा जे संदर्भ देखील या ठिकाणी 4 संदर्भ एकूण देण्यात आले आहे. तर ह्याच्यामध्ये सध्या जे कार्यालयीन पत्र होतं, त्यानंतर बघा जे महत्त्वाचं या ठिकाणी शासन निर्णय देण्यात आला आहे 27/2/2024चा आणि दुसरा जो या ठिकाणी बघा शासन निर्णय सध्या तरी संदर्भ इथं देण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये जे एकूण बघा जे काही सांगण्यात आलं आहे तर ते आपण या ठिकाणी थोडक्यात बघूया. तर जो सध्या बघा उपरोक्त विषय जो संदर्भ 1 आणि 2 महत्त्वाचे पत्र आणि शासन निर्णय आहे तर त्या अनुषंगाने आपल्याला बघा या ठिकाणी संस्थेची किंवा शाळेची बिंदू नामावली नोंदवही तपासणीबाबत वेळोवेळी सध्या कळवले होते. तथापि अद्याप बऱ्याचशा संस्था किंवा शाळा त्यांच्या बिंदू नामावली नोंदवह्या या ठिकाणी प्राथमिक स्वरूपात कार्यालयाकडून तपासून घेतलेल्या नाही. म्हणजे आतापर्यंत सध्या ज्या काही बिंदू नामावली संदर्भात जी नोंदवही आहे तर ती तपासणी संदर्भात वेळोवेळी सध्या सूचना देण्यात आल्या होत्या, तरी देखील सध्या तपासल्या नाही. तसंच बघा या ठिकाणी संदर्भ जो 3 नंबरचा संदर्भ देण्यात आला आहे त्याच्या अनुषंगाने काय म्हटलं आहे की शासनाने सामाजिक व शैक्षणिक मागासवर्ग हा नवीन प्रवर्ग बघा या ठिकाणी निर्माण केला असून त्यासाठी मराठा समाजातील 10% आरक्षण विहित केले आहे. तसेच संच मान्यतेनुसार पदे कमी जादा झालेली असून पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक भरती प्रक्रिया पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपल्या संस्था किंवा शाळा यांची बघा बिंदू नामावली नोंदवही तात्काळ तपासणीसाठी या कार्यालयात सादर कराव्या. सदर बिंदू नामावली तपासणीसाठी माननीय धर्मादाय उपायुक्त यांच्याकडे संस्थेची सद्यस्थिती बदलाची दाखला बघा सादर करणे अनिवार्य राहणार आहे. म्हणजे इथं महत्त्वाचा जो सध्या बघा संदर्भ क्रमांक जो 3 देण्यात आला आहे, म्हणजे जो 27/2/2024चा जो शासन निर्णय आहे तर त्याच्या अनुषंगाने इथं महत्त्वाचं जे स्टेटमेंट देण्यात आलं आहे तर ते म्हणजे काय, तर सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्ग हा एक नवीन सध्या बघा प्रवर्ग सध्या निर्माण केला आहे आणि त्या प्रवर्गाला बघा या ठिकाणी मराठा समाजासाठी 10% आरक्षण विहित केलेले आहे, आपल्या सर्वांना माहिती आहे. आणि त्यानुसार बघा संच मान्यतेची जी काही पदे आहे तर ते पदं कमी किंवा जास्त झालेली असून या ठिकाणी पवित्र प्रणालीमार्फत शिक्षक भरतीची प्रक्रिया बघा पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे असं इथं म्हटलेलं आहे. म्हणजे जे काही विथ इंटरव्ह्यूची जी काही सध्या बघा राऊंड आहे किंवा with interview संदर्भात यादी आहे तर त्या यादी संदर्भात जी प्रक्रिया असेल तर ती बघा कोणत्या क्षणी पुढे सुरू होणार आहे. पण त्याच्यामध्ये जी सध्या बिंदू नामावली संदर्भात जी नोंदवही आहे तर ती नोंदवही संदर्भात बघा या ठिकाणी तात्काळ जी तपासणी असेल, कारण जी पदं आहे ती कमी जास्त या ठिकाणी झालेली सध्या दिसून येईल, कारण जे 10% सध्या आरक्षण जे विहित केलेलं आहे सामाजिक शैक्षणिक मागासवर्ग संदर्भात, तर त्या संदर्भात बघा माननीय जे काही धर्मदाय आयुक्त आहे, उपायुक्त, तर त्यांच्याकडील जे सद्यस्थिती बदलाचा जो दाखला आहे तर तो त्या ठिकाणी प्राप्त करणे संपूर्ण संस्थांना या ठिकाणी अनिवार्य केलं म्हणजे करण्यात आलेला आहे. तर ह्या संदर्भात बघा जे काही पेसा जे जिल्हे येतात, कारण पेसा आपल्याला माहिती आहे जे बहुल जिल्हे 13 जिल्हे येतात, तर त्या संदर्भात देखील इथं एक स्टेटमेंट देण्यात आलं आहे. तर त्यासाठी जो शासन निर्णय होता 1/2/2023 आणि बघा या ठिकाणी 28/2/2023 नुसार जी पेसा क्षेत्रातील बघा 25%, 50% आणि 100% असे जे काही बिंदू नामावलीचे प्रकार होते, म्हणजे याच्यामध्ये 25%, 50% आणि 100% असे बिंदू नामावलीसाठी बघा शासन स्तरावरून सध्या अद्यापही मार्गदर्शन सूचना सध्या प्राप्त झालेल्या नसल्याने बघा संबंधित संस्थांनी पेशा क्षेत्रातील व नॉन पेसा क्षेत्रातील बिंदू नामावली नोंदवही शासन स्तरावर उचित निर्देश प्राप्त होईपर्यंत तपासणीसाठी सध्या सादर करू नये. म्हणजे जे पेसा जिल्हे आहे एकूण 13 जिल्हे, तर त्या 13 जिल्ह्यामधून जवळपास बघा जे पेसा जे जिल्हे येतात ह्या ठिकाणी 13 जिल्हे, तर त्या 13 जिल्ह्यामधील जे पेसा क्षेत्रातील 25%, 50% आणि 100% असे जे काही सध्या बिंदू नामावली संदर्भात बघा जो निकष आहे तर तो निकषाप्रमाणे बिंदू नामावली त्या ठिकाणी बघा शासन स्तरावरनं मार्गदर्शन सूचना सध्या मागवल्या आहे आणि त्या सूचना त्या ठिकाणी प्राप्त होताच त्या जी काही बिंदू नामावली जी काही नोंदवही असेल तर ती शासन स्तरावर तपासली जाणार. पण सध्या तरी जी काही सूचना असेल तर त्या अद्यापही प्राप्त नाही. त्यामुळे संबंधित क्षेत्रातील ज्या शाळा असेल, व्यवस्थापन असेल, आस्थापना, तर त्यांना बघा त्या ठिकाणी बिंदू नामावलीसाठी तपासणीसाठी सादर करू नये अशा संदर्भात सूचना देखील दिलेल्या आहे. तर सदर जी काही प्रक्रिया असेल, लास्ट जो काही स्टेटमेंट आहे तर त्याच्यामध्ये बघा सदर प्रक्रिया आपल्याकडून वेळेत पूर्ण न झाल्यास आणि या ठिकाणी बघा पवित्र पोर्टलवर जाहिरातीसाठी पदे भरण्यास विलंब झाल्यास, जाहिराती अभावी पदे रिक्त राहून विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान झाल्यास, सदर प्रकरणी भविष्यात कोणत्याही परिस्थितीत उद्भवल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी संस्थेची, शाळेची राहील याची गांभीर्याने नोंद घ्यावी असं या ठिकाणी बघा शिक्षणाधिकारी अहमदनगर संदर्भात जे काही पत्र आहे तर ते त्यांनी बघा इश्यू करण्यात आलं आहे. तर एकंदरीत जे सध्या बिंदू नामावली संदर्भात जी नोंदवही तपासणीचं सध्या कामकाज प्रत्येक त्या जिल्ह्यासंदर्भात बघा अशा प्रकारचे जे काही पत्र असेल तर ते पत्र इश्यू होऊन सध्या जी प्रोसेस आहे तर ते सध्या बघा करण्यात येत आहे. तर महत्त्वाचं सध्या जे आहे 10% आरक्षणासंदर्भात सामाजिक व शैक्षणिक मागास जो वर्ग आहे तर त्यांना बघा या ठिकाणी शासनाने सध्या निर्माण केला असून त्यांच्यासाठी जवळपास मराठा समाजासाठी 10% आरक्षण सध्या विहित केले आहे. तर त्यानुसार जे काही बिंदू नामावली संदर्भात जी सध्या अपडेट असेल तर ती करण्यासंदर्भात हे असे पत्र सध्या इश्यू झालेले आहे. तर एकंदरीत असे महत्त्वाचे बघा पत्र सध्या इश्यू होत आहे आणि जी पुढील जी काही यादी असेल with interview संदर्भात तर ती देखील बघा लवकरात लवकर जाहीर या ठिकाणी बघा होऊ शकते. तर सध्या तरी अशी एक ही महत्त्वाची सध्या अपडेट होती. अपडेट जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करू शकता. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या अपडेट तुम्हाला वेळोवेळी तुमच्यापर्यंत बघा पोचत जाईल. हे जे पत्र आहे आपलं टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आली आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकता. हे पत्र तुम्हाला त्या ठिकाणी अवेलेबल होऊन जाईल. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.